फ्रेंड्स, मी Sujata Kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज इथे आपण पाहणार आहोत नागपंचमी स्पेशल अशा हळदीच्या पानातील पातोळ्या. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई तापत ठेवली आहे. आपण त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. इथे मी एक वाटी खवलेला नारळ घेतला आहे, तो घालून घेऊया. नारळ आपल्याला दोन तीन मिनिटाचा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला नारळ छान परतून झाला आहे. तर ज्या वाटीने नारळ मोजून घेतलेला त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा वाटी किसलेला गूळ घालत आहे. गॅस इथे स्लोच करायचे, फास्ट गॅसवरती हे करायचं नाही आहे, नाहीतर आपलं मिश्रण जळून जाण्याची शक्यता आहे. जास्त वेळ नाही लागत, एक चार पाच मिनिटातच आपलं हे छान असं मिक्स होऊन जातं. तर इथे गूळ आणि नारळ आपलं छान मिक्स झालं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालत आहे. थोडीशी आपण खसखस घालून घेऊया. खसखसने छान चव येते सारणाला. नंतर इथे मी जायफळ किसून घालत आहे. अगदी थोडं घालायचं आहे, मला जायफळ आवडतं त्यामुळे मी ते घालते. छान असं सुगंध येत आहे आपल्या सारणाला. तर अशा प्रकारे इथे आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया. सारण तर रेडी झालं आहे. आपल्याला आता पारीसाठी जे पीठ आहे ते बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी पाणी घालून घेत आहे पहिल्यांदा, दुसरी वाटी. गॅस वाढवायचा आहे आपल्याला, पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये पुन्हा एक चमचा साजूक तूप घालून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. तर इथे आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे. गॅस थोडा मी बारीक करते इथे. तर इथे आपण दोन वाटी पाणी घातले, त्यासाठी इथे आपल्याला दोन वाट्याच पीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तर छानपैकी आता मिक्स झालं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला एक छान वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला झाकून असंच एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. अशा प्रकारे इथे दहा मिनटं झाली आहे. आपण हे काढूया आता.
इथे हे गरम आहे, त्याच्यामुळे आपण पेल्याच्या साहाय्याने ह्याला छान असं मळून घेऊया. तर थोडंसं कोमट असेल तेव्हाच मळलं ना की छान मळलं जात आहे. तर अशा प्रकारे इथे पीठ छान मळून झालं आहे. जर का पीठ तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं आपल्याला ह्याला कोमट पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि चांगलं ह्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे पीठ आपलं छान मळून झालं आहे. आता आपण पुढील कृती करूया. पाटोळे बनवण्यासाठी आपल्याला हळदीचं पान लागणार आहे. आपल्याला ह्याला थोडं अर्ध कट करून घ्यायचं आहे. हे पान मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला हलकंसं तूप लावूया आपण. तर अशा प्रकारे इथे मी छान असं तूप लावून घेतलं आहे पानाला. आता आपण जे मगाशी पीठ बनवलेलं त्यातला एक छोटा गोळा घेतला आहे. अशा प्रकारे मी ह्याला सिलेंडरचा शेप दिला आहे, म्हणजे छान असं आपल्याला थापता येईल. तसं थोडंसं प्रेस करायचं आहे, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याला दाबून छान लांबट करून घ्यायचं आहे. पातोळी शक्यतो पातळ करायचे, छान लागते ती. अशा प्रकारे इथे मी हे छान थापून घेतलं आहे. आता जे आपण मगाशी सारण बनवलेलं ओलं खोबरं आणि गूळ, त्याचा आपण एक चमचा सारण घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपल्याला ही जी घडी आहे ती ह्याच्यावरती दाबून घ्यायची, छान असं बंद करून घ्यायचे सर्व बाजूने. अशा प्रकारे आपली मस्त हळदीच्या पानातली पातोळी करून झाली आहे. आता अजून एक मी करून दाखवते, तेच अर्ध पान आहे. अशा प्रकारे इथे आपल्या पातोळ्या तयार झाल्या आहे. आता आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. तर पुढची कृती मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे एक मी चाळणी घेतली आहे. आता आपण जे पातोळ्या बनवलेल्या त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या. तर थोडंसं खाली मी तूप लावून घेते. एक एक पातोळी ठेवून घ्यायची आहे. इथे मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे, तर ते पाण्याला पण छान उकळी आली आहे. तर आपल्याला या पातोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याला दहा ते बारा मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं वरती आणि मीडियम गॅस करायचं इथे. अशा प्रकारे इथे आपली बारा मिनटे झाली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मस्त वाफवून झाले हे.
मस्त पानांचा कलर पण तुम्ही पाहू शकता बदलला गेला आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. तर थोडंसं गरम आहे, मी थंड होऊन देते ह्याला. तर अशा प्रकारे इथे आपल्या पातोळ्या थंड झाल्या आहेत. मी तुम्हाला खोलून दाखवते. मस्त इथे आपल्या वाफल्या गेल्या आहेत पातोळ्या, दोन्ही साईडने तुम्ही पाहू शकता. दाखवते. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.